तलाठी भरती तसेच वेगवेगळ्या सरळ सेवा भरती ज्या संस्थेकडून घेतल्या जातात ती म्हणजे टीसीएस. आणि टीसीएस चे महत्त्वाचे टॉपिक सांगा, मराठी विषयाचे महत्त्वाचे टॉपिक सांगा, किंवा मॅडम असे कुठले टॉपिक आहेत का, तेवढेच टॉपिक केले म्हणजे एक चांगला डिसेंट स्कोर येईल, अशा कितीतरी कमेंट्स तुमच्या सर्वांच्या येत होत्या. आणि म्हणून आज आजचं हे लेक्चर हे लेक्चर काय आहे तर मराठी विषयाचे महत्त्वाचे टॉपिक. म्हणजेच काय, एवढे सांगितलेले टॉपिक जरी केलेत तरी जवळपास पंचवीस पैकी वीस प्रश्न तुम्ही आरामात सोडवू शकता. चला तर मग अजिबात टाइम वेस्ट न करता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले तर लक्षात घ्या, मागच्या तीन चार वर्षामध्ये टीसीएसनी घेतलेले ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये तलाठी भरती असेल, लेखा व कोशागार विभागाची भरती असेल, महिला व बाल कल्याण विभागाची भरती असेल, तसेच समाज कल्याणची भरती असेल, त्यांचे झालेले पेपर्स आणि त्यातले मराठी विषयाचं अनालिसिस करून आजचे महत्त्वाचे टॉपिक आपण काढलेले आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की मराठी विषयामध्ये जेव्हा आपण मराठी हा विषय घेतो त्याचे प्रश्न विचारले जातात पंचवीस. मग त्याच्यामध्ये तीन पार्ट आहेत. एक तर मराठी व्याकरण, दुसरं म्हणजे शब्दसंग्रह आणि तिसरं मिसलेनियस टॉपिक आपण म्हणू शकतो. तर याच्यामध्ये फोकस हा फक्त व्याकरणावर नसून शब्दसंग्रहाला सुद्धा खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे, हे आता आपल्या लक्षात येईलच. आपण पाहूयात की व्याकरणाचे समास, प्रयोग, अलंकार आणि वाक्याचे प्रकार हे चार जे टॉपिक आहेत, या चार टॉपिकवर सर्वात जास्त प्रश्न आतापर्यंत विचारले गेलेले आहेत. मग आता असंही होतंय की शिफ्टमध्ये पेपर होतात, मग एखाद्या शिफ्टला एखाद्या टॉपिकवर प्रश्न जास्त विचारलेले असतील, दुसऱ्या शिफ्टला दुसऱ्या टॉपिकवर जास्त विचारले असतील, किंवा एखाद्या परीक्षेला एखाद्याच टॉपिकवर फोकस जास्त असेल. मात्र आजचं जे अनालिसिस आहे हे झालेले तिन्ही चारही प्रकारचे झालेले जे पेपर आहेत त्यांचं ओव्हरऑल अनालिसिस आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की समास, प्रयोग, अलंकार आणि वाक्याचे प्रकार हे चार सगळ्यात महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. मग बाकीचे महत्त्वाचे नाहीत का, तर आपण त्याबद्दलही पुढे बोलणारच आहोत. त्यानंतर शब्दसंग्रह. आपण बऱ्याचदा मराठीचा अभ्यास करताना फक्त व्याकरण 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 करतो आणि शब्दसंग्रहाकडे दुर्लक्ष करतो, पण खरं पाहिलं तर शब्दसंग्रहाला इतकं जास्त महत्त्व दिलेलं आहे. आणि त्यात सुद्धा आजकालच्या म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी शब्द हे कुठल्या तरी पुस्तकातून येतात, ते कुठून येतात हेही कुणाला सापडत नाही. आणि म्हणूनच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ. तर शब्दसंग्रहामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक आणि अलंकारिक शब्द एवढे आठ टॉपिक सर्वात जास्त वेळा विचारले गेलेले आहेत. मग आता ह्याच्यामध्ये प्रश्न एकदम सरळ सुद्धा विचारला गेलेला नाही, आपण त्याबद्दलही हळूहळू एका एका लेक्चरमध्ये बोलणार आहोत. आणि त्यानंतर मिसलेनियस टॉपिक आपण ज्याला म्हणू शकतो ते म्हणजे उतार्यावरचे प्रश्न. काही परीक्षांमध्ये उतारा देऊन त्याच्या खाली प्रश्न देऊन त्याच्यावर सुद्धा जास्त भर देण्यात आलेला आहे. आणि दुसरं म्हणजे लेखक आणि त्यांची पुस्तकं. आपण पाहतोय प्रत्येक परीक्षेमध्ये, प्रत्येक पेपरमध्ये, इव्हन प्रत्येक शिफ्टमध्ये आपल्याला एकतरी असा प्रश्न दिसतोय ज्याच्यामध्ये लेखक आणि त्यांचं पुस्तक किंवा हे पुस्तक कोणत्या लेखकांचं आहे असा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर आता मी हे जे तुम्हाला पंधरा, सोळा, हे आठ, चार आणि हे म्हणजे जवळपास चौदा टॉपिक मी तुम्हाला महत्त्वाचे सांगितलेले आहेत. तर या टॉपिकवर पंचवीस पैकी कमीत कमी वीस प्रश्न तरी तुम्हाला दिसणार आहेत.
मग आता बाकीचे किंवा लेस इम्पॉर्टंट टॉपिक कोणते आहेत, तर हे सोडून जे टॉपिक राहतात त्यांना आपण लेस इम्पॉर्टंट टॉपिक म्हणू शकतो. पण मग अभ्यास करताना आता फक्त याचाच करायचा का? तर आता ह्याच्यामध्ये दोन पद्धती आहेत. एक म्हणजे जर तुमच्या परीक्षेला अजून वेळ असेल, जसे की तलाठी भरतीची परीक्षा आपण पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये एक्सपेक्ट करत आहोत, तर तुम्ही बेसिक पासून आणि तुम्हाला तुम्ही जर अभ्यास केलेला नसेल तर तुम्ही बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत जाऊ शकता. मात्र जर तुमची परीक्षा एका महिन्यावर असतील, ज्यांच्या कोणाच्या परीक्षा एक महिन्यावर आहेत त्यांनी मात्र ह्या टॉपिकवर जास्त फोकस करणं महत्वाचं आहे, जेणेकरून पंचवीस पैकी वीस प्रश्न तरी तुम्हाला सुटले पाहिजेत. बरं, मग आता माझ्या साईडने काय इनपुट मिळणार आहे? आपली तलाठी भरतीची कर्तव्य सिरीज पुन्हा सुरू झालेली आहे आणि त्या सिरीजमध्ये आपण बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत प्रत्येक गोष्ट शिकवणार असं मी तुम्हाला वचन दिलेलं आहे आणि आपण ते सुरूही केलेलं आहे. मग आता काय होतंय, आपले बेसिकचे लेक्चर तर रेग्युलर येतच आहेत, परंतु हे जे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत या मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिकचे सुद्धा आता व्हिडिओ त्याच्यासोबतच तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. बरं, दुसरी गोष्ट अशी होते की शब्दसंग्रहाकडे आपल्या सगळ्यांचं दुर्लक्ष होतं. मग शब्दसंग्रहाची प्रॅक्टिस कशी करायची? म्हणजे समजा तुम्ही रिव्हिजन एका दिवसात करू शकता, मात्र समजा म्हणी तुम्हाला जर एखाद्या परीक्षेसाठी पाचशे म्हणी वाचून जायचे तर तुम्ही एका दिवसामध्ये पाचशे म्हणी वाचून उपयोग नाही. मग किंवा समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, मग तुम्हाला कन्फ्युजन होणार. मग त्याच्यासाठी एक ट्रिक असते. ती ट्रिक काय असते की तुम्ही रोज थोडं थोडं करणं अपेक्षित आहे. म्हणजे समजा तुम्हाला एखाद्या पुस्तकामध्ये एक हजार समानार्थी शब्द दिलेले आहेत, त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तर तुम्ही आठ दिवसामध्ये ते सगळं वाचून काढण्यापेक्षा तुम्ही रोज दहा दहा समानार्थी शब्द, दहा म्हणी, दहा वाक्प्रचार, अलंकारिक शब्द किंवा ध्वनिदर्शक शब्द यांचा रोज थोडा थोडा अभ्यास करू शकता. मग आता हा अभ्यास कुठून करायचा हे तर मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहेच, पण मग आता आपण एक नवीन गोष्ट सुरू करतोय, ती म्हणजे शब्दसंग्रहाचे आपला तुम्हाला दोन ते तीन दिवसामधून एक व्हिडिओ मिळणार आहे. म्हणजे काय, तर आपण रोज समजा दहा म्हणी घेतल्या, दहा समानार्थी शब्द, दहा विरोधार्थी शब्द घेतले, त्याचा एक व्हिडिओ तयार करेल. अगदी छोटासा तो व्हिडिओ असेल, त्यामधून तुम्हाला महत्वाच्या गोष्टी तर समजतीलच, मात्र त्या लक्षात कशा ठेवायच्या, त्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले आहेत आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत हे सुद्धा समजणार आहे. आणि म्हणूनच इथून पुढे आपण जसे मराठीचे महत्वाचे टॉपिक्स आणले तसेच इंग्रजी विषयाचे, जी के, जी एस, गणित, बुद्धिमत्ता प्रत्येक विषयाचे महत्वाचे टॉपिक तर घेणार आहोतच, परंतु शब्दसंग्रहाचे सुद्धा आता आपण रोज व्हिडिओ लेक्चर घेणार आहोत. आणि म्हणून हा चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे जे मित्र अभ्यास करत आहेत तलाठी भरतीसाठी किंवा इतर सरळ सेवा परीक्षांसाठी त्यांना हा चॅनल आता सजेस्ट करा, कारण या चॅनलवरचा प्रत्येक कंटेंट हा फ्रीमध्ये उपलब्ध आहे. तसेच आपला टेलिग्राम चॅनलही आहेच. यापूर्वीही आपण जेव्हा जेव्हा महत्वाचे व्हिडिओ लेक्चर्स आले त्याच्यावरची क्विज आपल्या चॅनलवर टाकली आहे. आणि इथून पुढे सुद्धा जे जे व्हिडिओ लेक्चर येणार त्याच्यावर काय प्रश्न विचारले जाऊ शकतात ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आपण टाकतो आणि तिथून तुमची प्रॅक्टिस होतेच. माझा प्रयत्न असा असणार आहे की रोज जो व्हिडिओ तुम्हाला भेटेल त्याच्या जर जमल्याच मला तर काही नोट्स देखील मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या शंका, तुमचे प्रश्न मला तुम्ही टेलिग्रामवर किंवा कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता आणि माझ्याकडून तुम्हाला अजून काय अपेक्षित आहे हे सुद्धा तुम्ही मला मेसेज करून सांगू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.